नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TitwalaNews मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उप अधीक्षक भूमी अभिलेख कल्याण यांच्या वतीने डोंबिवली परिसरात फेरफार अदालत. उप अधीक्षक भूमी अभिलेख कल्याण यांच्या वतीने डोंबिवली परिसरातील नगर विभागातील डोंबिवली, आयरे, ठाकुर्ली, शिवाजीनगर, चोळे इत्यादी गावांचे मिळकत पत्रिकेवरील विविध प्रकारचे फेरफार नोंदी बाबतच्या फेरफार अदालत कार्यक्रम 16 एप्रिल रोजी संपन्न झाला. फेरफार अदालतमध्ये वारस नोंद, खरेदी दस्तऐवजने बोजामधील नोंद कमी, धारणाधिकार बदल, मानवी अभिहस्तांतरण, नावात दुरुस्ती, मैताचे नाव कमी करणे इत्यादी बाबत धारकांनी प्रकरणे दाखल केली. प्रकरणाची पडताळणी करून 21 प्रकरणांवर कारवाई करण्यात आली. तसेच मानवी अभिहस्तांतरण दाखल झालेली धारणाधिकारमध्ये बदल झालेल्या पत्रिका पुरवण्यात आल्या. यावेळी उप अधीक्षक भूमी अभिलेख कल्याण नितीन साळुंखे व कार्यालयातील परीक्षण भूमाप प्रत्यक्ष हजर राहून संबंधित अर्जदार यांच्या अडचणी समजून घेतल्या व त्यांचे निरासन केले. उप अधीक्षक भूमी अभिलेख कल्याण कार्यालयामार्फत राबवण्यात आलेल्या फेरफार अदालत कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
माझं नाव प्रदीप मधुकर गोसावी, मी राहतो पुण्याला. इथे जे एक वारस नोंदीसाठी जे शिबिर लावलं होतं डोंबिवलीच्या ऑफिसमध्ये, तिथे सकाळी मी आलो तर फार सुंदर मदत मिळाली आणि काम पूर्ण झालं. खूप खूप धन्यवाद.
महसूल व वन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कल्याण तालुक्यातील भूमी अभिलेख डिपार्टमेंट, भूमी अभिलेख विभाग, अधीक्षक उपअधीक्षक कार्यालय यांच्या वतीने डोंबिवलीमध्ये फेरफार अदालतचा कार्यक्रम आज दिनांक 16 एप्रिल आज सुरू आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची वेळ आहे. तरी सर्व डोंबिवलीकरांना विनंती आहे की या फेरफार अदालतसाठी वारसची नोंद त्यांनी तात्काळ करून घ्यावी. तसेच विभागाला देखील नम्र विनंती की त्यांनी असे कार्यक्रम घेत राहावे, जेणेकरून खातेदारांना, अर्जदारांना नाव नोंदणी करणं सोपं होऊन जाईल. धन्यवाद.
रोजी भूमी अभिलेख विभागाने एक कॅम्प घेतला आहे त्यांच्या डोंबिवली कार्यालयामध्ये. तिथे त्यांनी अर्ज स्वीकारला माझा आणि मान्य करून कुपनवरती नोंद दिलेली आहे. त्याप्रमाणे ते नोटीस देऊन पुढची कार्यवाही करणार आहेत. हे आम्हाला साहेबांना भेटण्यासाठी खूपच सोयीचं झालेलं आहे आणि त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे, साहेबांचे आणि ही स्कीम राबवल्याबद्दल डिपार्टमेंटचे धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.